चाळीसगाव तालुक्यातील चांभार्डी खुर्द मजरे येथे ग्रामसेवक आणि तलाठी गैरहजर, ग्रामस्थांची कामे रखडली. चाळीसगाव बातमीदार. चाळीसगाव तालुक्यातील चांभार्डी खुर्द मजरे गावात ग्रामसेवक आणि तलाठी यांच्या सततच्या गैरहजेरीमुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतीच्या कामांसाठी आणि इतर शासकीय कामांसाठी ग्रामस्थांना अनेक दिवस वाट पाहावी लागत आहे, अशी तक्रार गावकऱ्यांनी केली आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ग्रामसेवक गावात निवासी राहत नाहीत आणि त्यांना ग्रामपंचायतीतही नियमितपणे येत नाहीत. पंधरा पंधरा दिवस ग्रामसेवक गावात फिरकत नसल्याने ग्रामस्थांची अनेक महत्त्वाची कामे थांबली आहेत. जन्म मृत्यू दाखले, रहिवासी प्रमाणपत्र आणि इतर शासकीय योजनांशी संबंधित कामांसाठी गावकऱ्यांनी कोणाकडे जावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. याचबरोबर गावात तलाठी देखील निवासी राहत नाहीत आणि वेळेवर येत नाहीत. यामुळे शेतीशी संबंधित अनेक महत्त्वाची कामे, जसे की सातबारा उतारा काढणे, फेरफार नोंदणी करणे, शेतीची मोजणी करणे अशी कामेही रखडली आहेत. यामुळे स्थानिक प्रशासनावर गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ग्रामसेवक आणि तलाठी गावात नियमित येत नसल्यामुळे आमच्या कामांची मोठी गैरसोय होत आहे. जेव्हा त्यांना सोयीचे वाटेल तेव्हा ते येतात, त्यामुळे आमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो, असे एका संतप्त गावकऱ्याने सांगितले. या गंभीर समस्येवर तातडीने लक्ष घालून ग्रामसेवक आणि तलाठी यांना गावात नियमित राहण्याची सक्ती करावी, अशी मागणी गावकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा याविरोधात आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
तुमचं?
माझं नाव पितांबर रामभाऊ पाटील.
बरं, काय समस्या आहे इथं?
समस्या समस्या काहीच दुसरी काहीच नाही, फक्त
बरं, ग्रामसेवक तलाठी येतात का?
तलाठी येते, तलाठी वेळेवर राहते, ग्रामसेवक नाही येत.
बरं बरं ग्रामसेवक ग्रामसेवक किती दिवसापासून आलेले नाही इथं?
आता जवळजवळ पंधरा दिवस झाले त्याला यायला.
पंधरा दिवस झाले.
हा,
बरं, नवीन ग्रामसेवक आला आहे का इथं?
नवीन आले आता.
बरं, नवीन ग्रामसेवक आता एक महिना झाला का त्यांना येऊन?
हा, एक महिना.
बरं, एक महिन्यात किती दर आले ते ग्रामसेवक?
एक का दोन वेळा आले.
दोन वेळेस आले. बरं, इथलं घरकुल मंजूर आहे का?
काय सांगता येणार नाही.
नाही का? बरं, गडरी रस्ते
रस्ते.
नाही, ते बघितलं आहे मी.
महिला शौचालय आहे का?
महिलांसाठी शौचालय
नाही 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 आहे.
काही नाही.
महिलांसाठी नाही, काय पुरुषांसाठी नाही, कोणासाठी नाही.
माझं नाव सुरेश लाल पाटील.
बरं, काय उपसरपंच आहे का?
हा.
बरं, ग्रामसेवक आतापर्यंत किती दर आले?
अजून आलाच नाही हो ग्रामसेवक.
तुम्ही बघितला नाही ग्रामसेवकला?
नाही.
ग्रामसेवक अं, पहिलं बदली झाल्यानंतर यांना किती दिवस झाले इथे? आ- दोन महिने होऊन गेले.
त्याला दोन महिने झाले ना आता बदली होऊन.
दोन महिने एकदाही बघितलं नाही तुम्ही?
एक बार बी नाही बघितलं त्याला अजून.
बरं, त्याचं काय नाव आहे ग्रामसेवकाचं?
मला माहीत नाही नाव काय आहे.
बरं.